श्रीक्षेत्र नारायणपूर येथे आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवी यांचे शासनाच्या वतीने प्रथमच पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सासवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय जाधव व मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत वांडेकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर शाहीर बापू पवार यांचा जोश आणणारा शाहिरीचा कार्यक्रम झाला. तसेच सागर चव्हाण यांचे लहुजी वस्ताद यांच्या कार्यावर व्याख्यान झाले. नारायणपेठ येथे लहुजी साळवे स्मृती स्मारक व्हावे, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करावा, लहुजी साळवे यांचे नारायणपेठ हे गाव शासनाने दत्तक घेऊन या गावातील गोरगरीब व सामान्य माणसाला शिक्षण, व्यवसायाच्या सुविधा मिळवून उपजीविकेचे साधन मिळावे. लहुजी वस्ताद यांची स्मृती जनतेसमोर कायम राहावी म्हणून त्यांची पुण्यतिथी व जयंती शासनाने दरवर्षी साजरी करावी. या कार्यक्रमाला शासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती असणे गरजेचे होते, पण आज शासकीय अधिकारी उपस्थित नव्हते. याची खंत मातंग नवनिर्माण सेनेचे संस्थापक मस्कू शेडगे यांनी व्यक्त केली. यावेळी लहुजी वस्ताद साळवे यांचे वंशज अशोक साळवे, कृष्णा साळवे, केतन साळवे तसेच दिग्दर्शक रवी गोडके, दादा गाडेकर, लक्ष्मण पांढरे, संदीप भोंडे, अमोल सकट, सुरेश अवचारे, दिनेश सावंत, संजय बागुल, नवनाथ भोंगळे आदी उपस्थित होते. निवेदक लक्ष्मण पांढरे यांनी सूत्र संचालन केले, तर प्रास्ताविक मस्कू शेडगे यांनी केले.
जय लहुजी. आज श्रीक्षेत्र नारायणपूर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनाच्या वतीनं आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची 143वी पुण्यतिथीचा कार्यक्रम, त्यांच्या जीवनावरती आधारित सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी आवर्जून सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय जाधव साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर मातंग नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय मुस्कान शेंडगे, त्याचबरोबर प्रशांतजी वांडेकर, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडनं सांस्कृतिक विभागाकडनं सावंत साहेब असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल, त्याचबरोबर उपस्थित आमचे सगळे सहकारी, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. युवा व्याख्याते सागर चव्हाण यांचं व्याख्यान देखील संपन्न झालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील शाहीर बापू पवार यांचा पोवाड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमासाठी बहुसंख्येनं या ठिकाणी समाजबांधव उपस्थित होते. निश्चितच आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना मी असं म्हणेल की महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, निश्चितच लहुजी वस्ताद साळवे यांचं कार्य प्रचंड मोठं होतं, प्रचंड व्यापक स्वरूपाचं कार्य होतं आणि त्यांना खऱ्या अर्थानं आज या पुण्यतिथी दिनाच्या निमित्तानं दिलेलं एक विनम्र अभिवादन आहे असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. त्याचं कारण असं आहे की या ब्रिटिश राजवटीच्या विरोधामध्ये खरं तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठं योगदान असणारे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांच्या तालमीमध्ये असंख्य असे क्रांतीवीर घडले आणि या लहुजी वस्तादांच्या क्रांतीवीरांनी पुढे खऱ्या अर्थानं ही स्वातंत्र्याची ज्योत पुढे तेवत ठेवली आणि आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळालं. त्यामध्ये या सर्व महापुरुषांचं योगदान हे निश्चितपणे नाकारून जमणार नाही. आज आपण ज्या भूमीमध्ये उभे आहोत तीच ही आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जन्मभूमी, पुरंदर तालुक्यातील असलेलं हे पेठगाव आणि या पेठगावाच्या नारायणपूरमध्ये आपण हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी पुन्हा एकदा खरं तर शासनाचं या ठिकाणी मनापासून त्यांचं धन्यवाद देतो त्यांना, सावंत साहेबांना, त्यांच्या संपूर्ण टीमला. परंतु एक त्यांना विनंती करतो की आपण हा कार्यक्रम पुढील वर्षी जास्तीत जास्त व्यापक स्वरूपामध्ये कशा प्रकारे आपल्याला घेता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावेत. आणि त्याचबरोबर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे खऱ्या अर्थानं त्यांचं कार्य महान असताना देखील आज या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे महापुरुष कुठेतरी वंचित असल्यासारखं आम्हाला बघायला मिळतं. कारण लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक असेल किंवा अण्णाभाऊ साठे यांचं त्या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार असेल, अशा प्रकारच्या विविध मागण्या आमच्या त्या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर लहुजी वस्ताद साळवे यांचं जे जन्मगाव पेठ आहे त्या ठिकाणी देखील लहुजी वस्तादांच्या नावानं एक लहुजी सृष्टी म्हणून त्या ठिकाणी एक स्मारका स्वरूपात लहुजी सृष्टी आमची प्रामुख्याने मागणी असणं निश्चितपणे लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि सर्वांचे या ठिकाणी आभार मानून थांबतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 143व्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी जो महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागातून जो कार्यक्रम आयोजित केला, खरं तर महाराष्ट्र शासनाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आजचा योग असा आहे की देशामध्ये नव्हे जगामध्ये गुरु आणि शिष्याचा पुण्यतिथीचा दिवस खरा अर्थाने आज वासुदेव बळवंत फडके त्यांचे शिष्य यांचं या दिवशीचं निधन झालं आणि लहुजी वस्ताद साळवेंचं निधन देखील याच दिवशी झालं. आणि खरं तर सांगायचं झालं तर शासनाला मी एवढीच विनंती करेल की शासनाने लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती पुण्यतिथी करावं. त्याचबरोबर मातंग समाजामध्ये जन्मलेल्या ह्या महापुरुषाबरोबर त्या मातंग समाजातील लोकांच्यापर्यंत या महापुरुषांचा इतिहास आणि या लोकांना विकसित करण्याचं काम देखील शासनाने करावं अशी मी शासनाकडे विनंती करतो. त्याचबरोबर शासनाने लहुजी वस्ताद साळवे यांचं जे जन्मगाव आहे त्या जन्मगावाचा विकास करून त्या ठिकाणी लहुसृष्टी उभी करावी. त्या जन्मगावामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, रस्त्याचं सुद्धा नियोजन करावं. आणि खरंच इथून पुढे शासनाने पुरंदर तालुक्यातील जेवढे शासकीय प्रशासकीय अधिकारी असेल त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जयंतीचा पुण्यतिथीचा कार्यक्रम करावा असं मी शासनाकडे या खरं विनंती करतो.
शासनाचा आभारही व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला त्या सांस्कृतिक विभागाचे सावंत साहेब असतील आणि या नारायणपूर गावचे सरपंच असतील, या सर्वांचं बोरकर असतील, या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
नाव.
नमस्कार, मी विद्यमान सरपंच प्रदीप बापू बोरकर, ग्रामपंचायत श्रीक्षेत्र नारायणपूर. आज जो कार्यक्रम झाला, लहुजी वस्ताद साळवे यांची पुण्यतिथी, 143वी पुण्यतिथी अतिशय चांगल्या प्रकारे शासकीय पद्धतीने कार्यक्रम झाला. त्याबद्दल आदरणीय सावंत सरांचे मी खरंच आभार मानतो. हा जसा पुण्यतिथीचा कार्यक्रम शासकीय झाला तसा नारायणपेठमध्ये जो जयंतीचा कार्यक्रम आहे तो पण पुढल्या वर्षी शासकीय व्हावा. आणि या कार्यक्रमाला आदरणीय अण्णा असतील, सर्व ग्रामस्थ, नारायणपूरचे सर्व आमचे ग्रामपंचायत सदस्य, सर्व तंटामुक्ती अध्यक्ष सर्वजण उपस्थित राहिले. त्याबद्दल मी ग्रामपंचायत पूरपोखर श्रीक्षेत्र नारायणपूरचा लोकप्रतिनिधी विद्यमान सरपंच या नात्याने व सर्व पत्रकार बंधू, पुरंदर तालुक्यातले सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व कार्यक्रम संपला असं घोषित करतो. धन्यवाद.